या सोयाबीनला
काय नको.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या सोयाबीनला भाव लागलेला आहे चौवेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. कोणत्या गावचे म्हणले तुम्ही?
उकळी पे.
उकळी पेन का? नाव काय म्हणले तुमचं?
भागवत भोयर.
भागवत भोयर.
भोयर.
बरं बरं. सोयाबीनची जात माहिती आहे का?
म्हणजे हे सहाशे बारा.
सहाशे बारा का? बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण Washim जिल्ह्यातील रिअल आजचे सोयाबीनचे बाजारभाव काय आहेत ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मग शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला मग शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. तर चला शेतकरी मित्रांनो, त्या तिकडे हराशी चालू झालेली आहे. लगेच आपण आज Washim मार्केटमध्ये सोयाबीनला काय भाव मिळते ते बघणार आहोत.
पैंतालीस सौ तीस इकतीस पैंतालीस सौ पचास आ पैंतालीस सौ पचास या पैंतालीस सौ पचास इक्यावन आ पैंतालीस सौ इक्यावन रुपए गोपाल गोपाल पैंतालीस इक्यावन गोपाल.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या सोयाबीनला भाव लागलेला आहे चौवेचाळीसशे बारा रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची जात माहिती आहे का?
सोयाबीनची जात हे अंकुरचे.
अंकुरची आहे का? बरं, कोणत्या गावची तुम्ही?
आम्ही शिवणी शिवणी.
शिवणी का? नाव काय म्हणले?
मारुती कोंडबा मस्के.
मारुती कोंडबा मस्के.
कोंडबा मस्के.
बरं बरं, ठीक. तर शेतकरी मित्रांनो, आज Washim मार्केटमध्ये सोयाबीनला जास्तीत जास्त भाव मिळत आहे पंचेचाळीसशे पंचेचाळीसशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे चौवेचाळीसशे चौवेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. आणि सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो, म्हणजेच बीजवाई सोयाबीन असेल तर छेचाळीसशे रुपये असा आज Washim मार्केटमध्ये सोयाबीनला भाव मिळत आहे. सोयाबीनची आवक आलेली आहे एक्केचाळीसशे पन्नास क्विंटलची. चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्राला शेअर करा आणि लाईक करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.